हॅलो, नमस्कार. मी मोनिका, स्मितू अँड रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना मी बरेचदा आपलं जे काही रुटीन आहे ते शेअर केलं, त्याला खूप छान असा प्रतिसाद मिळाला. तर म्हटलं चला आता नवीन अशा बऱ्याचशा ताई जुडलेल्या आहेत आपल्या चॅनलवर, त्यांच्यासाठी आणखी एकदा जे काही आपलं मॉर्निंगचं रुटीन आहे ते घेऊन यावं. तर सकाळी ना उठल्या उठल्या तुम्ही बाहेरच्या साईडला बघू शकता, मॉर्निंग वॉकच्या बाया चाललेल्याच आहे, फिरून येतात. आणि इकडे ना समोरच्या साईडला ओपन जिम आहे लेडीजसाठी, तिथे मग त्या थोडं व्यायाम वगैरे करतात आणि मग नंतर घरी जातात. पण मला काही जाणं शक्य होत नाही, माझे हेच कामं चालते. उठले की मुलांना सांभाळा आणि आपले घरातले कामं करा, कारण रिधू वगैरे छोटा आहे ना, त्याच्यामुळे नाहीच जमत कितीही जायचं म्हटलं तरी. आणि सध्या हेल्थ वगैरे व्यवस्थित आहे, जेवढं काही खूप असं शरीर वगैरे वाढलेलं नाही आहे, बिलकुल फिट अँड फाईन आहे, म्हणून मग मी काही तेवढं लोड घेत नाही. तर इथे माझं झाडून झालं, त्यानंतर पाणीसुद्धा टाकून झालं. आणि ही जी वेळ आहे ना, ही 6:30च्या दरम्यानचा टायमिंग असेल. झाडतपर्यंत पाणी टाकतपर्यंत ना फक्त 6:30 वाजलेले होते सकाळचे, फक्त म्हणजे बरेच भरपूर झाला. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे ना पूर्ण उजाडल्यासारखं वाटत आहे, पण दिवसभर मग कामच चालतात. जरी लवकर जरी उठलं ना तर रिधू माझ्या मागेच उठतो, त्याच्यामुळे मी ना आता ठरवलं की 6ला उठायचं. 5-5:30ला जरी उठली ना तरी जेवढी वेळ व्हायची मला तेवढीच होते, जे काही पूर्ण कामं होतपर्यंत. त्याच्यामुळे त्याला सांभाळत सांभाळत न करता मी त्याला छान असं झोपवून देते गाढ, आणि नंतर मग उठते मी 6च्या दरम्यान. तर 6 वाजता उठलं की माझं बाहेरचं आवरलं, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करून घेतली. आणि आता स्मितूसाठी बनवत आहे टिफिन. स्मितूसाठी म्हणजे आम्ही सगळ्यांसाठी एकच सोबत स्वयंपाक करत असते. तर भाजी वगैरे मी सोबतच फोडणी देत आहे. तर अशा पद्धतीने ना तुम्ही गवारीच्या शेंगाची भाजी नक्की करून बघा. मुलं जरी खात नसतील ना तरी आवडीने खातील, कारण याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर तो ना खूप छान टेस्टला भारी वाटते, असा गोडसर गोडसर, त्याच्यामुळे मुलं खूप आवडीने खातात. तर इथे साधी सिंपल असं तिखट मीठ टाकून छान असं फोडणी दिलेली आहे, कांदा टोमॅटो वगैरे टाकून. आणि नंतर शेंगा आणि थोडंसं ना छोट्याला आलू वगैरे खूप आवडते रिदूला, तो नुसता भाजीतले आलू आलू मागतो, तर त्याच्यामुळे ना एक आलू थोडासा बारीक बारीक कट करून टाकलेला आहे गवाराच्या शेंगांमध्ये. आणि तसं पण भाजीला वगैरे कमी असलं तर आपण आलू मिक्स करतोच, पण मी ज्या ज्या भाजीमध्ये आता सूट होईल त्या त्या भाजीमध्ये ना रिदूसाठी आलू टाकते, जेणेकरून तो तिखट खायला तरी सुरुवात करेल. आणि नंतर छान असं तेलामध्ये होऊ दिलं 1-2 मिनटं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकला. छान असा मस्त अर्धा पॉट जो आहे ना मिक्सरचा तेवढा टाकला, कारण भरपूर आवडते आमच्या घरी ना सगळ्यांना शेंगदाण्याचा कूट जो आहे तो गवाराच्या शेंगाच्या भाजीत खूप आवडतो, त्याच्यासाठी मी तशा पद्धतीने करते. छान मुरू दिलं 1-2 थोडंसं जे असते ना अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि खूप छान असं त्याला शिजू दिलं. नंतर नाही दाखवलं मी तुम्हाला कसं झालं ते, कारण विसरून गेली, टिफिन वगैरे पॅक करावा लागतो. स्मितू वगैरे गेला आणि त्याच्यानंतर मी आली आपल्या रुटीनमध्ये. तर ना हे जे काही बेडवरचं आवरसावर करायचं आहे हे स्मितू जायच्या आधीच मी करत असते, पण आज ना यांची पूर्ण नाईटमध्ये जागरण झालं, म्हणजे ड्युटीच अशा ठिकाणी लागली होती, त्याच्यामुळे मग नाईटमध्ये पूर्ण जागरण झालं आणि तिथून 6 वाजता आल्यावर ना मग झोपले होते. जोपर्यंत स्मितूला नेऊन द्यायची वेळ होत नाही तोपर्यंत तरी झोपून होते 8:15पर्यंत 8:30पर्यंत. आणि नंतर मग म्हटलं चला आता करून घेते स्मितू वगैरे गेल्यावर. तर आता सगळं काही उचलून घेत आहे मी. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने मी बॅनर जे ड्रायशीट वगैरे असते ना ते न यूज करता अशा पद्धतीने जुगाड लावून दोन्ही मुलांच्या वेळेस असंच केलं. त्याच्यामुळे गाद्यांना अजिबात स्मेल वगैरे येत नाही, नाहीतर छोटे मुलं असले की सूचा वगैरे प्रॉब्लेम असतोच. तर त्याच्यामुळे ना अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. जर आपल्याकडे ड्रायशीट वगैरे घेणं पॉसिबल नसेल तर मी घेऊ शकते, पण नाही घेतला म्हटलं थोडंसं 2-4 महिन्यासाठी तेवढं कॉस्टली वगैरे घेऊन नाही घेऊशा वाटलं, म्हणून मग मी हेच ठेवलं. बॅनर आणला आहे एक छान आणि त्याच्यावर वाकड वगैरे टाकून, तर ते झालं. तिकडलं सगळं रूम जे आहे ते क्लीन केली आणि नंतर मी इकडे आली. समोरचा सोफासुद्धा झटकून घेतला. आज म्हटलं पहिले तिकडलं करते, आता केलंच तर. आणि नंतर मग इकडे आलं की नंतर इकडले इकडे मागच्या मागे कामं जे आहेत ते चालू होतात. किचनमध्ये आलं की मग लगेचच भांडे वगैरे घासून घेते मी त्याच्यामुळे. तर ना जो काही डीप क्लिनिंगचा भाग असतो तो मी याच वेळेस करते. म्हणजे रात्रीच्या वेळेस एवढं डीपली पुसत वगैरे नाही, वरवर ओल्या कपड्याने 1-2 वेळा घेऊन घेते. पण सकाळच्या वेळी ना मला जेव्हा ओटा क्लीन करायचा असतो तेव्हा मी नेहमीच अशा पद्धतीने क्लीन करते. आता थोडक्यातच दाखवलं तुम्हाला, मी बरेचसे व्लॉग जे आहे ते याच्यावरच बनवलेले आहे. तुम्हालाही बोर नको व्हायला बघायसाठी, त्याच्यामुळे मी थोडक्यात दाखवलं. पण मी सकाळच्या वेळेला ओटा खूप असा डीप क्लीन करते, म्हणजे 15 ते 20 मिनटं तरी माझे त्याच्यामध्ये जाते. जेवढा वेळ पोछा पुसायला लागत नाही मला पूर्ण घर, तेवढा वेळ मला ओटा साफ करायला लागतो, कारण मी एकच टाईम डीपली क्लीन करते, मग वरवर वरवर पुसणं जे आहे ते चालूच असते. कारण सकाळच्या वेळी चहा वगैरे दूध असते, हे सगळ्या ज्या काही गोष्टी असते ना त्या गडबडीतल्या असतात, मग ते सांडउबड होतात. त्याच्यामुळे मग मी सकाळच्या वेळी छान असा डीप क्लीन करते, मग दिवसभर तो मस्त असा क्लीन राहतो. आणि आता बोलता बोलता भांडेसुद्धा झाले आणि तुम्हाला दिसले असेल छोटे छोटे पाय. तर रिदूचं असं आहे, त्याला मोबाईल द्या किंवा मग कुठलं खायचं द्या, पण तो घरात एकटा बसणार नाही म्हणजे नाही. पाणी खेळायला त्याला बरंच आवडते, त्याच्यामुळे तो नुसता ना मागे मागे येतो.
बाकी घरात झाडझूड पोछा वगैरे करत असली की बरोबर तो बसतो. त्याला सांगितलं की ओला आहे तर तू पडशील किंवा कचरा तुझ्या पायाला लागेल तर तुझे पाय छी होईल, तर बरोबर त्याला समजते, तो बरोबर एका साईडला बसतो. पण पाण्याची वापर जर मी करत असेल तर तो अजिबात बसत नाही, तो मागे मागे येतो. म्हणून मी आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे पहिले बाहेरच्या साईडचे कामं करून घेते. शक्यतो कपडे पण आधी धुते आणि नंतर मग घरातलं करते, कारण माझ्या मागे हा येतो आणि उन्हामध्ये मुलांना घेऊन शक्य नाही होत सगळ्या गोष्टी, कारण आपल्यासाठी मुलांचे हाल करणं तरी योग्य नाही वाटत. आणि इकडे झाडून वगैरे झालं माझं, पहिले भांडे घासून घेतले, झाडून घेतलं आणि आता म्हटलं कुकर लावून घेते, कारण रिदूला असं आहे की आंघोळ झाल्या झाल्या त्याला छान असं जेवण चारलं की व्यवस्थित पोटभर जेवतो, नाहीतर मग तो मला खूप त्रास देतो, जेवण करत नाही बरोबर. तर तुमचे मुलं जर जेवण करत नसेल तर त्यांना असं अप्लाय करून बघा तुम्ही त्यांच्यावर की आंघोळ केल्या केल्या एक काम टाकून त्यांना चारून बघा, नक्कीच पोटभर जेवतील. तरी 1 ते 2 वेळ तुम्ही ट्राय करा, खरंच तो फंडा जो आहे तो यूजफुल आहे. आणि त्याच्यानंतर यांचे कपडे होते कटिंग करून आलेले, तर हे त्यांनी तारावरच ठेवून दिले, कारण त्याला केस वगैरे असते आणि छोट्या मुलांचे कपडे असते आपल्या घरात, त्याच्यामुळे यांचे कपडे ते सेपरेट धुवायला काढले मी. आणि अंदरचं सगळं काही झालं, फक्त पोछा पुसायचा आहे, सगळं पुसपास झालं, फ्रीज वगैरे झाली पुसली, समोरचं राहू दिलं आजच्या दिवस. आणि नंतर ना इकडे झाडून घेतलं. मला झाडल्याशिवाय चैन पडत नाही. बघू शकता तुम्ही क्लीनच होतं, पण एक जरी झाडू मारला ना तर आणखी क्लीन दिसते. असं असते ना आपलं की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, अशी म्हण आहे ना, ती खरंच खरी आहे. आपण जर खरंच थोडंसं आवरसावर करणं चालू केलं, वरच्यावर झाडलं पुसलं की खूप छान दिसते आणि आपल्याही मनाला प्रसन्नता येत राहते आणि पॉझिटिव्ह वाईब्स जे आहेत ते ॲटोमॅटिक आपल्यामध्ये येतात. त्याच्यामुळे ना मला सवय झालेली आहे आता की सगळं घरातलं क्लीन केलं की बाहेरच्या साईडला थोडं का होईना मी एक फडा मारते. सकाळच्या वेळीच तर हे सगळ्या गोष्टी होतात, तरी पण आता सवय आहे, कारण पालापाचोळा जो आहे ना तो झाडांचा चालूच असतो. आणि इथे ना आता उडत उडत टिनांवर आहे ना टीन, त्याच्यामुळे इकडले तिकडला कचरा जो आहे तो आपल्याकडे येतोच आणि हवा असली की ते मग पडतात. आणि छोटे छोटे पानं जे असते ना सुबाबळीच्या झाडाचे ते वगैरे दिसतात. आता कॅमेऱ्यात तेवढं कॅप्चर नाही झालं, पण होते इथे आणि ते मग झाडावं लागते. आणि सगळं काही कपडे जे आहे ना ते पण मी स्वच्छ करून घेतले. तुम्हाला दिसत असेल इथे पोछा वगैरे लावायचे कपडे वरती वाळत आहे, गाऊन वगैरे ते सगळं क्लिनिंगचे कपडे आहे जे मी आता पायदान वगैरे धुतले होते तेव्हा मी मग ते पायपुसासाठी टाकत असते, किंवा मग टाका वगैरे स्वच्छ करायला कपडे जे लागतात ना ते कपडे मी नेहमी मग पायपुसणे धुवायला काढल्या की ते यूज करते. मग तेच वगैरे सगळं काही आज क्लीन करून घेतले तरी ते दिसत आहे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. आणि खालच्या बाजूला ना शेवाळ शेवाळ दिसत असेल, म्हणत असेल तुम्ही की एवढं स्वच्छतेचं सांगत आहे आणि किती ते शेवाळ, पण वरती ना ग्रीन नेट बांधलेली आहे आणि सतत तिथे पाण्याचा वापर हा असतो आणि जागा ओलीच्या ओली असली की मग तिथे शेवाळ हा तयार होतो. तरी पण ब्लिचिंग वगैरे टाकल्याशिवाय ते काही पूर्ण असं क्लीन निघत नाही, कितीही खराटा मारला तरी पण, कारण पाण्याची वापर जी आहे ना ती चालूच असते. आणि मुलं असं असतं ना की हात धुवायचं असेल तर तिकडेच जातात, बाथरूम वगैरे आम्ही जास्त यूज करत नाही. मागच्याच साईडला जाऊन हात वगैरे धुणं किंवा मग अधामधात हातपाय वगैरे धुवायचं असलं तर तिथेच होते आमचं सगळं काही. त्याच्यामुळे ना तिथली जी जागा आहे ती जास्त शेवाळल्यासारखी होते. पण जसा उन्हाळा संपते तसं मग ते ग्रीन नेट काढली की लगेच मग छान येऊन जाते. आणि ना मागच्या साईडचं पूर्ण काही स्वच्छ केलं मी, त्यानंतर पोछा लावून घेतला. अलटपलट कामं होतात, पण कामं हे त्याच पूर्ण वेळेनुसार ठरलेले असते, 12च्या आधी झालेच पाहिजे असं. पण ना कामं कधी मागे पुढे होते. आता रिदू जो आहे तो माझ्यासोबत मागे आला नाही पाहिजे म्हणून मग मी मागचं पहिले आवरते, घरातलं नंतर करते, अशा पद्धतीने करत असते. तर आता पोछा पण लावून घेतला, बाहेर कपडे पण वाळू घातले होते मागचं सगळं आवरल्यावर. तर ताईंनो आता माझे जे कामं आहे ते सगळे काही झालेले आहे आणि थोडक्यातनं मी तुम्हाला आता जे काही आपलं क्वार्टर आहे ते दाखवत आहे. कामं झालेले तर दिसतीलच तुम्हाला, पण ज्या काही नवीन जुळणाऱ्या ताई आहे त्यांना क्वार्टर पण बघायला मिळतील, कारण बऱ्याचशा ताई आहेत त्यांनी सबस्क्राईब केलं आहे पण त्यांना व्हिडिओ जे आहे ते दिसत नाही, कारण आपले व्हिडिओ बरेच आहे, आता जवळजवळ 200च्या वर आपले व्हिडिओ आहे. त्याच्यासाठी थोडक्यात दाखवलं तर लगेच त्यांना समजून येईल आपलं क्वार्टर कसं आहे काय आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.